जय शंभूराजे मित्रांनो मित्रांनो स्वागत आहे आपल्या टेक बॉय मराठी या यूट्यूब चॅनलवर. आता सर्वात मोठा ट्रेंड सुरू झाला आहे, चॅट जी पी टीच्या मदतीतून तुम्ही ghibli फोटो क्रिएट केलेत. जर तुमचे फोटो आहेत ते बाहेर लीक होणार अशा पद पद्धतीचे बरेचसे व्हिडिओ तुम्ही इंस्टाग्राम, यूट्यूब, फेसबुक बरेचशा प्लॅटफॉर्मवर पाहिले असतील. आज तुम्हाला रियालिटीमध्ये मी सांगणार आहे आणि एकदम छोटा व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा. सगळ्यात पहिले तुम्हाला सांगतो, इंस्टाग्राम ही कंपनी कुठली आहे तुम्हाला माहिती असेल. इंस्टाग्रामवर तुम्ही बिंदास्त फोटो अपलोड करता, प्रायव्हेट असो किंवा ते जे की तुमचं अकाउंट पब्लिश असो, तुम्ही फोटो अपलोड करता. पण तुम्हाला वाटतं का जे की आपले फोटोज आहेत ते पूर्णपणे सेफ आहेत? अजिबात नाही. कारण की इंस्टाग्राम आहे तो तुमचा डाटा आहे तो सेव्ह करून ठेवत असतो. किती जरी तुम्ही काही जरी केलं, प्रायव्हेट अकाउंट जरी तुमचं असलं तरी तुम्हाला माहिती आहे, जसं की टिकटॉक बॅन झालं तसं इंस्टाग्राम कधी ना कधी बॅन होणार आहे आणि तुमचा जो काही डाटा असतो तो सेव्हसुद्धा असतो. जसं की आता तुम्हाला सांगतो, तुम्ही यूट्यूबवर सुद्धा फोटोज अपलोड करता, इंस्टाग्रामवर अपलोड करता किंवा फेसबुकवर सुद्धा अपलोड करता, तिथे तुमचा डाटा सेव्ह जो काही असतो तो सेव्ह राहतो. तिथे तुमचे फोटो सेफ आहेत का? नाहीत. कारण की तुम्हाला सांगतो, इंस्टाग्राम तुमचा अकाउंट प्रायव्हेट असेल पण तुमच्या एखाद्या मित्रासोबत तुम्ही फोटो काढला असेल, त्याने जर पोस्ट केला असेल तर त्याचा अकाउंट जर ती प्रायव्हेट नसेल तर तुमचा बाहेर फोटो आहे तो जो काही व्हायरल होणारच आहे आणि फोटोवरून सर्व डिटेलसुद्धा काढता येते. बरेचसे जण म्हणतात की माझं जे काही अकाउंटवर जे काही फोटो अपलोड केले आहेत हे सेफ आहेत. ठीक आहे, तुमचं इंस्टाग्राम अकाउंट आहे ते सेफ असेल जे की प्रायव्हेट असेल तर. आता विषय राहिला चॅट जी पी टीचा, जे की चॅट जी पी टीच्या मदतीतून तुम्ही ghibli फोटो क्रिएट केलेले आहेत तर केलेले बरेचसे नव्याण्णव पर्सेंट लोकांनी केले आहेत. पण एक गोष्ट सांगतो, चॅट जी पी टीवर तुम्ही जर एखादा फोटो क्रिएट केला असेल जो की ghibli फोटो, तो ओरिजिनलमध्ये कन्वर्ट करता येत नाही. बरेचसे जण तुम्हाला सांगतात की चॅट जी पी टीवर फोटो अपलोड केल्यानंतर तो ओरिजिनलमध्ये कन्वर्ट करता येतो, अजिबात येत नाही. आणि स्वतः मी रिसर्च केला गुगलवर, असं कधीसुद्धा होत नाही. आणि चॅट जी पी टीच्या मदतीनं सुद्धा मी ट्राय केला आहे तर ओरिजिनलमध्ये कन्वर्ट कधीसुद्धा फोटो होत नाही. आणि जी की तुम्ही सांगतो चॅट जी पी टीवर ज्यावेळेस इन्स्टॉल करता त्यावेळेस सगळ्या परमिशन तुम्ही स्वतः दिल्यात अलाव करून, आणि सरळ सरळ चॅट जी पी टी म्हणलेलं आहे जे की तुम्ही फोटो अपलोड केले आहेत, जर तुम्ही त्यांच्यावर केस जर केली तरीसुद्धा तुमचं जे की आहे काहीसुद्धा होणार नाही. कारण की त्यांची जी कंपनी आहे त्यांनी सरळ सरळ तुम्हाला जी की परमिशन दिली आहे त्या परमिशन्समध्ये लिहिलेलं आहे की तुम्ही जे फोटोज अपलोड करत आहात ह्या फोटोचा ते यूज करणार आहेत चॅट जी पी टी म्हणजे जी की ए आयला ट्रेन करण्यासाठी यूज करणार आहेत, पण चुकीचा वापर अजिबात केला जाऊ शकत नाही. कारण की तुम्हाला एक गोष्ट सांगतो, तुमचा जे की फोटो आहे तो चॅट जी पी टीच्या मदतीतून तुम्ही जर जिबलीमध्ये कन्वर्ट केला असेल तर तो ओरिजिनलमध्ये जी काही कन्वर्ट करता येत नाही. आणि काही क काही कालांतर तुम्हाला सांगतो हे घडू पण शकतं आणि मला तर वाटतं चान्सेस कमी आहेत. त्यामुळे तुम्हाला सांगतो बरेचसे जण फसवण्याचे काम करतात तुम्हाला की अशा पद्धतीने तुमचे फोटो बाहेर लीक्स होतात. तुम्हाला सांगा, फेसबुक सेफ आहे का, इंस्टाग्राम सेफ आहे का? हे सेफ नाही. आणि इंस्टाग्राम फेसबुकवर तुम्ही फोटोज अपलोड करता, अकाउंट जे काही प्रायव्हेट आहे तरी पण तुम्ही जे काही फोटो पोस्ट करता, पण ते सुद्धा सेफ नाही, तरीसुद्धा आपण पोस्ट करतो का नाही, त्यामुळे भिवून जाण्याची काहीसुद्धा गरज नाही. आणि हे बरेचसे जण तुम्हाला बेवकूफ बनवतात. फक्त आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच सांगायचं होतं की बरेचसे जण ghibli photos आहेत ते क्रिएट केले, प्रायव्हेट फोटो अपलोड करून क्रिएट केले आहेत, पण तुमचा जे काही फोटो आहे तो ज्याचा डाटा आहे तो एक डाटा तो काय तो सेव्ह राहणार आहे चॅट जी पी टीकडे. बरेचसे जणांना तुम्हाला माहिती आहे ती चॅट जी पी टी server जे काही डाऊन झाले आहेत, कारण का बरेचसे जण जे काही ghibli फोटो क्रिएट करत आहेत, कारण का ट्रेंडिंग टॉपिक होता. ओके, त्यामुळे तुम्हाला सांगतो तुमचा जे काही डाटा आहे तो सेव्ह राहणार आहे चॅट जी पी टीकडे. इंस्टाग्रामचा पण सेव्ह राहतो, इंस्टाग्रामकडे फेसबुकचा पण सेव्ह राहतो आणि जी की यूट्यूबचा सुद्धा सेव्ह राहतो. त्यामुळे काय भेण्याची काळजी करू नका, कारण की बरेचसेच वेळा तुमचेच फोटो लीक होणार असे नाहीत. बरेचसेच जणांचे फोटो आहेत, लाखो कोट्यांनी लोकांनी जी काही ghibli फोटोमध्ये क्रिएट केले आहे, जी की ओरिजिनल फोटो आहे आणि ओरिजिनल फोटो जे की ghibli मध्ये क्रिएट केला आहे, ghibli फोटो ओरिजिनलमध्ये कधीसुद्धा क्रिएट होत नाही. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आहे तो जास्तीत जास्त शेअर नक्की करा. तर चला आपण भेटू उद्याच्या एक नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये.